जिल्ह्यात सर्वात मोठी नगरपालिका म्हणून अचलपूरचं नाव म्हटलं जात आहे, आहेच ती. तर इथे 41 सदस्य जनतेतून निवडून आले, यासोबतच नगराध्यक्ष हा जनतेतून निवडून आलेला आहे. अशा पद्धतीचं संख्या बलाबल इथं होतं. त्यानुसार आज उपाध्यक्षाची निवडणूक इथं झालेली आहे. त्या उपाध्यक्षाच्या निवडणुकीत सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी सांगतोय, काँग्रेसच्या खुर्शिदा बानो अताउल्ला शहा या नगरपालिकेच्या उपाध्यक्ष म्हणून विराजमान झालेल्या आहेत. त्यांना 23 मतं प्राप्त झालेली आहेत. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या हेमा दिलीप आसवाणी ची उमेदवारी होती, त्यांना 19 मतं प्राप्त झालेली आहेत. अशा पद्धतीनं आज खुर्शिदा बानो अताउल्ला शहा या इथे उपाध्यक्षाच्या पदावर विराजमान झालेले आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे आपल्या ओरिजिनल काँग्रेसचे आता अपक्ष म्हणून निवडून आलेले कल्लू महाराज दीक्षित आणि त्या इंगळेताई यांचं मत आपल्या अताउल्ला खुर्शिदा बानो अताउल्ला शाह यांना मिळालेलं आहे. यासोबतच जे अपक्ष आहेत, मनोज नंदवंशी आहे, राज पाटील आहे, दीपाली जौंदळा प्रहारचे विजू थावाणी आहेत, या सर्वांचं मत हेमा दिलीप आसवानी यांना प्राप्त झालेलं आहे. अशा पद्धतीनं इथं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अगदी निवडणूक लढली गेलेली आहे. यासोबतच इथे जे झालंय, इथली निवडणुकीचं दुसरं स्वीकृत नगरसेवकाच्या मध्ये स्वीकृत नगरसेवकामधून काँग्रेसचे अब्दुल मुजीद अब्दुल रशीद हे विजयी झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे अभय मातने हे रुपालीताई यांचे पती आहेत. म्हणजे दोघंही पती पत्नीचं आज इथं आगमन झालेलं आहे. स्वीकृत नगरसेवकामधून अभय मातने यांचं आज इथं आगमन झालेलं आहे. शिवाय शहर विकास आघाडी, ज्यामध्ये प्रहार पक्षाच्या वतीनं प्रहारचे सदस्य आहेत, काही अपक्ष प्रहारला संलग्नित आहे, अशा या शहर विकास आघाडीच्या वतीनं अनिल अग्रवाल, अनिल चिरंजीलाल अग्रवाल हे सातत्यानं सामाजिक कामात अग्रेसर असतात. कुठलाही धार्मिक कार्यक्रम असो, सामाजिक कार्यक्रम असो, त्यांना मदतीसाठी ते सातत्यानं धावत असतात. अशा पद्धतीचं आज या माध्यमातून त्यांना इथं शहर विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना स्वीकृत नगरसेवक प्राप्त झालेला आहे. विशेष असं आहे, कल्लू महाराज दीक्षित गट त्यांची सुद्धा एक आघाडी होती, त्यांच्या माध्यमातून नील माहेश्वरी, नितीन माहेश्वरी हे स्वीकृत नगरसेवकाच्या पदी विराजमान झालेले आहेत. म्हणजे असे एकूण 4 स्वीकृत नगरसेवक इथे आज विराजमान झालेले आहेत. एक उपाध्यक्ष आज इथं विराजमान झालेला आहे. आपण बघतोय मोठा जल्लोष आहे बाहेर स्वीकृत नगरसेवकांचा. शिवाय उपाध्यक्षपदी ज्या विराजमान झालेल्या आहेत खुर्शिदा बानो अताउल्ला शाह, फटाक्याची आतिषबाजी बाहेर होते आहे, ढोल ताशाच्या निनादामध्ये त्यांचं खूप मोठ्या पद्धतीने स्वागत केलं जात आहे. इथं नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षांनी सर्व सदस्यांचं सुद्धा मोठ्या आनंदाने स्वागत केलेलं आहे. या म्हणजे पुष्पगुच्छ देऊन या पद्धतीचं ते जे स्वागत आहे ते स्वागत महत्त्वाचं आज त्यांच्यासाठी ठरलेलं आहे. आजपासून त्यांच्या खऱ्या वर्किंगला, कामाला सुरुवात झालेली आहे. ते काम जनतेसाठी ते कसे करतायत, अनेक समस्या आहेत तिथे, आरोग्याच्या, शिक्षणाच्या, शिवाय पथदिव्याच्या, महिलांच्या सुरक्षतेच्या, अशा अनेक समस्या या नगरीमध्ये आहे. पाण्याच्या, दूषित पाण्याच्या, सांडपाण्याच्या या समस्येला ते या अचलपूर नगरपालिकेच्या उपाध्यक्षपदी कोण विराजमान होणार अशी उत्कंठा नगरवासियांना लागली होती. ती उत्कंठा आज संपुष्टात आली. येथील नगरपालिकेच्या सभागृहात 41 सदस्यांमधून आणि नगराध्यक्षाचे एक मत मिळून झालेल्या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या खुर्शिदा बानू अताउल्ला शहा यांना 23 मते प्राप्त झाली, तर भारतीय जनता पक्षाच्या हेमा दिलीप आसवाणी यांना 19 मते प्राप्त झाली. या चुरशीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या खुर्शिदा बानो अताउल्ला शहा या विजयी झाल्या. विशेष म्हणजे या निवडणुकीत भाजपाच्या हेमा आसवाणी यांना मनसे, प्रहार तथा अपक्ष सदस्यांनी पाठिंबा दिला, तर काँग्रेसच्या खुर्शिदा बानो यांना अपक्ष म्हणून निवडून आलेले कल्लू महाराज दीक्षित व संध्या इंगळे सोबतच MIM, Rashtrawadi Ajit Pawar गट या पक्षाने त्यांना समर्थन दिले. स्वीकृत नगरसेवकसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये प्रहार व अपक्षांनी स्थापित केलेली शहर विकास आघाडीमधून येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल चिरंजीवलाल अग्रवाल यांनी विजय प्राप्त केला, तर कल्लू महाराज दीक्षित समर्थित गट यांच्याकडून नील माहेश्वरी हे विजयी झाले. काँग्रेस पक्षाकडून अब्दुल मुजीद अब्दुल रशीद हे विजयी झाले. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या वतीने अभय मातने यांनी विजय मिळविला. अशा प्रकारे अगदी खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार पडली. मात्र जनतेच्या नजरेत ही निवडणूक अर्थपूर्ण झाली असल्याची चर्चा शहरात आहे. निवडणुकीनंतर विजय उमेदवारांनी एकच जल्लोष साजरा केला. राजेंद्र शर्मासह ललित कांबळे, PCN news, Paratwada.
Jazz in the mix.
Munna, झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है।
सुरेश.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा झेता. तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल.